नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पुन्हा एक नवीन ट्विस्ट आला आहे. खरं तर ट्विस्टची ही मालिका अशीच सुरू आहे, पण यावेळीचा अपडेट अत्यंत महत्त्वाचा आहे. काही दिवसांपूर्वी शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन अर्ज नारी शक्ती दूत या ॲपवरून घेण्यास बंद केलेलं होतं. त्यानंतर शासनाकडून एक नवीन वेबसाईट किंवा वेब पोर्टल जारी करण्यात आलं. या वेबसाईटद्वारे बऱ्याचशा महिलांनी नवीन अर्ज दाखलही केले, पण मधल्या काळामध्ये एक अडचण येऊ लागली. जेव्हा आपण या वेब पोर्टलवरती गेल्यानंतर प्रोफाईल क्रिएट करायला जाता, तिथे आपण प्रोफाईल टाईप सिलेक्ट करताना सामान्य महिला हा टाईप सिलेक्ट करून अर्ज दाखल करू शकत होता. पण मधल्या काळामध्ये सामान्य महिला हा ऑप्शनच गायब झाला. त्यानंतर बऱ्याचशा महिलांची अडचण झाली ती नवीन अर्ज दाखल करताना. काही दिवस हा संभ्रमाचा काळ गेल्यानंतर नुकतंच शासनाने पुन्हा एकदा सामान्य महिला हा ऑप्शन त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. आता तुम्ही पहिल्यासारखाच सामान्य महिला हा ऑप्शन सिलेक्ट करून प्रोफाईल क्रिएट करायची आहे आणि एकदा तुम्ही प्रोफाईल क्रिएट केली की त्यानंतर तुम्ही अर्ज पूर्वीप्रमाणेच दाखल करू शकता. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अपडेट्स किंवा योग्य माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.